सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या दादांचा जो अनुभव ऐकणार आहोत तो ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. जर आपण स्वामींच्या मठात गेलो तर ते आपण आपल्या इच्छेने जात नसून ते स्वामींच्या इच्छेने जात असतो. त्यामुळे कोणीही समजू नका की मी स्वामींचं खूप करतो. जे काही करत असतो ते स्वामी आपल्याकडून करून घेत असतात. या अनुभवातून आपल्याला खूप शिकायला मिळणार आहे. जो कोणी हा अनुभव बघत असेल, ऐकत असेल, तो खरंच खूप भाग्यवान आहे की त्याला या अनुभवातून आपल्या सर्व प्रश्नांची उत्तर आज मिळणार आहे. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे स्वामींचे रोज नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठा प्रसंग अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसे स्वामींनी आत्तापर्यंत असंख्य अनुभव दिले आहे, पण हा अनुभव मी कधीही विसरू शकणार नाही. मी देवाला मानत नव्हतो. देव काय आहे हे मला कधीच माहीत नव्हतं. मी कर्मावरती विश्वास ठेवत होतो, पण माझी पत्नी ही स्वामींची खूप निस्सीम भक्त होती. ती स्वामींची खूप सेवा करायची. मी कधीही मठात गेलो नाही. तिला मी मठामध्ये सोडायचो, पण बाहेरूनच जात असायचो. ती मला फार वेळेस म्हणायची, चला ना, दर्शन घ्या ना. तर मी म्हणायचो, नाही, तू तुझं घे, असं म्हणून मी तेथून निघून जायचं. असे फार दिवस गेले. आयुष्याचा गुंता हा खूप गुंतत चाललेला होता. संकटामागून संकट येत होते. कुठेच मार्ग सापडत नव्हता. एक एक उत्तर मिळालं की दुसरं परत गुंतलेलं असायचं. असे खूप वाईट दिवस आमच्या घरामध्ये चालू होते. आजारपण, नोकरीची समस्या, इन्कम नाही, कर्जाचा डोंगर वाढतोय, अशा प्रचंड समस्या आमच्यावरती येत होत्या. काय झालं की आमच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्या दिवशी माझ्या पत्नीने हट्ट धरला की काही करून तुम्हाला आज स्वामींच्या मठात यायचंच आहे. आज माझी इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे, कारण आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे. पत्नीसाठी, तिच्या इच्छेसाठी मी म्हटलं ठीक आहे, मी तुझ्यासोबत येतो म्हटलं. आणि मग मी गेलो. तिथे गेल्यानंतर तो वार होता गुरुवारचा. प्रचंड गर्दी होती. मनामध्ये असंख्य प्रश्न होते की हे लोक किती मानतात या मूर्तीला, काय या मूर्तीसमोर जाऊन बसतात, तिथे हे करतात. कर्म जर चांगले ठेवले तर सर्व व्यवस्थित होतं, काय गरज आहे इथे येऊन नाक घासायची, असे खूप सारे प्रश्न माझ्या मनात होते. पत्नीने मला आतमध्ये नेलं. त्यानंतर मी गाडीला हेल्मेट ठेवलं. म्हटलं आतमध्ये कशाला न्यायचं, गाडीला हेल्मेट ठेवलं. आमच्यासोबत एक पिशवी होती, तीही गाडीलाच ठेवली.
आम्ही मठात गेलो, तिथे पाय वगैरे धुतलं. पत्नी सांगितलं औदुंबराला प्रदक्षिणा करा, पण मी तिनं 11 प्रदक्षिणा केल्या, मी एकच प्रदक्षिणा केली. त्यानंतर तिनं श्रीफळ वगैरे स्वामींसाठी घेतलेलं होतं. आम्ही मठामध्ये वरती चढलो. माझी पत्नी गेली आणि ती नकळतपणे म्हणजे ती रडत होती स्वामींपुढे जाऊन. काय तिच्या मनात चालू होतं मला माहीत नाही. मी म्हटलं काय फालतूसारखं ही देवाला त्रास देते आणि त्यांच्यापुढं जाऊन रडती म्हटलं. मी आतमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर मी पाया पडण्यासाठी खाली वाकलो आणि नंतर वरती बघितलं तर मला अक्षरशः थरारून माझ्या अंगावरती घाम उभा राहिला. कारण मला प्रत्यक्षात म्हणजे असं कोणीतरी माझ्यासमोर खूप मोठी शक्ती उभा आहे आणि ती मला बोलवत आहे. स्वामींचा हात फोटोतून असा बाहेर येताना दिसत होता आणि स्वामी मला इकडे ये इकडे ये म्हणत होते. मी खूप म्हणजे माझ्या डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता की हे शक्य आहे का. सर्वजण नॉर्मल होते, सर्वजण येत होते, दर्शन घेत होते, बाहेर जात होते, पण मी मात्र एकटक तिकडे बघत होतो. पत्नी माझ्याकडे बघत होती. मला पूर्ण घाम आलेला होता. ती म्हटली काय झालं, चला काही होतंय का, तुम्हाला त्रास होतोय का? तर मी म्हटलं काही नाही, मी एकदम नॉर्मल आहे असं म्हटलो. आम्ही बाहेर गेलो, तिथे मग प्रसाद वगैरे घेतला. आरतीसाठी मी थांबलो नाही, मला कारण खूप भीती वाटली होती. माझ्या अंगावर प्रचंड शहारे उभे राहत होते. माझ्या स्वतःवरती विश्वास बसत नव्हता. मला वाटत होतं हे स्वप्नच चालू आहे. त्यानंतर पत्नीला म्हटलं चल म्हटलं. तिथून मग आम्ही गेलो. तिथे बाहेर गेल्यानंतर गाडीला बघितलं तर गाडीला आमचं हेल्मेट नव्हतं आणि जी पिशवी होती तीही नव्हती. कुठे गेली, कोणी नेली, त्यासाठी पुन्हा मठामध्ये आलो. चुकून एखाद्याने नेली असेल तर तिथे शोधाशोध करू लागलो, पण तिथे काही मिळेना. तेवढ्यात आरतीची वेळ झाली आणि आरती सुरू झाली. पत्नी म्हटली आता आरती सुरू झाली आहे तर थांबा ना, आपण आरती करूनच जाऊया. मग माझ्या डोक्यामध्ये पूर्ण टेन्शन होतं की आता अगोदरच आर्थिक अडचण ही खूप आहे, त्यानंतर आता हे हेल्मेट गेलं, सामानही गेलं, कोणी इथून यांच्या दरबारातून चोरी होते तर हे काय देव आहे का, असे माझ्या मनात असंख्य प्रश्न त्यावेळी चालू होते. आरती तर मला म्हणता येत नव्हती, काहीच नव्हती, मी नुसतं ऐकत होतो. ऐकल्यानंतर जिथं सद्गुरुनाथा हे चालू झालं त्यावेळेस म्हणजे खूप असं भरून आल्यासारखं वाटलं की असं काय झालं मलाच कळालं नाही. आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो, पुन्हा हेल्मेट शोधू लागलो, पण आमचं हेल्मेट काही मिळालं नाही. तर पत्नीला म्हटलो असे कसे तुझे महाराज, बघ आपलं हेल्मेट इथं येऊन चोरू गेलं, यांच्या दरबारात असं जर चोरी होत असेल तर कशाला यायचं म्हटलं इथं, असं मी म्हटलो. आता हेल्मेट नाही, पोलीस आपल्याला पकडणार, पुन्हा आपल्याला पुन्हा दंड करणार, एक रुपया खिशात नाही, काय करायचं, खूप मोठा प्रश्न उभा राहिला. आपण आता जिकडनं पोलीस नाही त्या रस्त्याने जाऊया, पण मला तो रस्ता माहीत नव्हता. मग मी गुगल मॅपवरती टाकलं, त्यानंतर रस्ता दिसू लागला. रस्ता सरळ होता. आम्ही चालत होतो. अचानक रस्ता म्हणजे वळण दाखवले, वळलो, गोल फिरलो. त्यानंतर पुन्हा आम्ही बघितलं तर पुढे आम्हाला पोलीस दिसले.
पोलीस दिसल्यानंतर मी खूप प्रचंड घाबरलो. आता काय करायचं, जवळ तर पैसे नाही, हेल्मेटही नाही, आता काय करायचं? पत्नी म्हटली, घाबरू नका, स्वामी आहेत, स्वामी मार्ग दाखवतील. तेवढ्यात समोरून एक गाडी गेली आणि त्याच्यावरती होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पत्नीने मला ते दाखवलं, बघा स्वामींनी तुम्हाला दाखवलं, स्वामी आपल्या सोबत आहेत, काळजी करू नका, चला. आम्ही खूप म्हणजे माझी पत्नी मोठ्याने तारक मंत्र म्हणत होती, महाराजांचं नामस्मरण करत होती. आमची गाडी तिथून कशी गेली ही आम्हालाही कळलं नाही. पोलिसांनी आम्हाला अडवलं नाही, काहीच नाही. आम्ही एकदम व्यवस्थित गेलो. तिथे पुढे गेलो. मग माझी पत्नी म्हटली, बघा स्वामींनी आपल्याला काही होऊ दिलं नाही आणि स्वामी आहे आणि जी काही चोरी झाली आहे ती आपल्या चांगल्यासाठीच झाली असेल, कदाचित दुसऱ्याला काहीतरी त्याची जास्त गरज असेल त्यामुळे त्याने नेलं असेल, स्वामींनी त्याची मदत केली असेल, त्याचा आत्मा स्वामींनी शांत केला असेल, तर तुम्ही हळहळ करू नका, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. पत्नी मला अशी बोलली. त्यानंतर आम्ही घराजवळ आलो. घराजवळ आल्यानंतर पुन्हा एकदा झाडाखाली आम्हाला स्वामींचा फोटो दिसला. कोणीतरी तिथे आणून ठेवलेला होता. पत्नी म्हटली, बघा कोणीतरी स्वामींना घराच्या बाहेर काढलं आहे, कसं आणून ठेवलं. तर मी म्हटलं, चला आपण त्याला घरी घेऊन जाऊया, कारण फोटो एकदम नवा क्लीन होता आणि त्या रस्त्याने मी कधीही गेलेलो नव्हतं, पत्नीही गेलेली नव्हती, त्यामुळे आम्हाला माहीत नव्हतं की हे म्हणजे काय कंटिन्यू असतो की आजच कोणी ठेवलेला आहे. फोटो तर एकदम नवा दिसत होता. मग आम्ही तो दर्शन घेतलं, फोटो घेतला आणि पुन्हा घरी आलो. त्यानंतर घरी आल्यानंतर स्वामींना ते स्थापन केलं आणि थोडाफार विश्वास माझा तिथे बसू लागला होता. त्यानंतर मी फक्त म्हणजे सकाळी उठायचो, आंघोळ करायचो आणि दर्शन वगैरे घेऊन बाहेर जायचो माझ्या कामासाठी. दुकानावरती जायचो, तिथे बसायचो आणि गिऱ्हाईक करायचो. त्या दिवसापासून स्वामी भक्तांनो आयुष्यामध्ये एक वेगळंच काहीतरी होऊ लागलं होतं. जे काही निगेटिव्ह माझ्या मनात विचार होते ते पॉझिटिव्ह विचारामध्ये त्याचं परिवर्तन होऊ लागलं होतं. त्यानंतर जे काही माझ्या समस्या होत्या, अडचणी होत्या, त्या हळूहळू सुटत चालल्या होत्या, गुंता सुटत चाललेला होता, एक एक प्रश्न मार्गी लागत होता. कारण माझी पत्नी ही खूप दिवसाची सेवेमध्ये होती, तिला काही अनुभव येत नव्हता, काहीच प्रचिती येत नव्हती, त्यामुळे मी स्वामींना मानत नव्हतो. पण स्वामी मला घेऊन गेले. कदाचित स्वामींची इच्छा होती की मी जावं, त्यांची सेवा करावी आणि त्यानंतर सर्व काही व्यवस्थित होईल. पत्नीची स्वामींकडे अट्टहास असायचा की त्यांना सेवेमध्ये घ्या, कदाचित त्यासाठी असं घडत असेल असं वाटलं. पत्नीची 4-5 वर्षाची सेवा आणि मी काहीच नाही, फक्त नामस्मरणाची सेवा. या सेवेने प्रचंड बदल आयुष्यामध्ये झाले. आमचे जे मुलं आमचं ऐकत नव्हते, खूप चिडचिड करायचे. अक्षरशः असं वाटायचं की आपण ह्या मुलांना का बरं जन्माला घातलं, कधी कधी असं वाटत होतं, कारण इतके प्रचंड आमचे मुलं त्रास देत होते. पण जेव्हापासून स्वामी घरी आले, काय सांगू की इतकं मोठं परिवर्तन कसं झालं, अशक्य ही शक्य कसं झालं हे कळतच नव्हतं, कसं हे होऊ शकतं.
खरंच म्हणजे मी खूप भरून पावलो. त्यानंतर आम्ही दर गुरुवारी मठामध्ये जाऊ लागलो. आम्ही जेव्हा पुढच्या गुरुवारी मठामध्ये गेलो स्वामींच्या आरतीसाठी, तेव्हा आरती वगैरे झाली, प्रसाद घेतला, घरी जाण्यासाठी निघालो. तर स्वामी भक्तांनो, आमच्या गाडीला आमचं हेल्मेट होतं, पिशवी नव्हती, पण हेल्मेट मात्र आमचं गाडीला आलेलं होतं. कोणी आणलं, कुठून ठेवलं काहीच कळत नव्हतं. सर्वांना विचारलं की आमचं हेल्मेट मागच्या गुरुवारी गेलं होतं, ह्या गुरुवारी आलं, तर हे कुठून आलं? तर सर्वजण म्हटले आम्ही नाही घेतलं. त्यावेळेस कळालं की प्रत्यक्षात स्वामी महाराजांनी हे हेल्मेट आणून ठेवलं होतं. ज्याला गरज होती त्याला त्यावेळेस दिलं आणि पुन्हा ते आणून ठेवलं. खरंच त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने मी स्वामींना मानायला लागलो, स्वामींची सेवा करायला लागलो, स्वामींचा दास झालो. जेव्हा एकदा की मठामध्ये पाऊल ठेवलं तो पुन्हा कधीही आपलं पाऊल माघारी घेत नाही. स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्याला आपल्या सेवेमध्ये ठेवतात म्हणजे ठेवतात, त्याला आपल्यापासून कधीही लांब सोडत नाही. आपण जरी म्हटलो की मी सेवा सोडणार, सेवा करणार नाही, पण स्वामी महाराज तुम्हाला कुठे ना कुठे दर्शन देणार, काहीतरी प्रचिती देणार, सांगणार की मी आहे, तू जरी मला सोडलं तरी मी तुझ्यासोबत आहे, असं स्वामी महाराज प्रत्येक भक्ताला सांगत असतात. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.